व्हिडिओ हा ड्रायव्हर भावांसाठी आहे, जे च- अ, चालक मालक अ, आहेत, जे जेणेकरून ओला उबेरमध्ये वगैरे जास्त करून काम करतात, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. अ, मित्रांनो, मी आता आहे बँगलोरमध्ये. <clears throat> बँगलोरमध्ये ओला उबेरची परिस्थिती आहे ना सध्या आता, म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये आहे तसंच आता सध्याला पण बँगलोरमध्ये पण तीच. पण बँगलोरमधली अ, परिस्थिती तशी असली तरी पण बँगलोरमधली लोक, बँगलोरमधले जे चालक मालक आहेत ते खूप अलर्ट आहेत आणि खूप अ, म्हणजे त्यांचं ॲक्शन अँड रिॲक्शन यांच्यामध्ये खूप फरक आहे. तर काल झालेल्या ओला उबेरच्या याच्यामध्ये तर उबेरवाल्यांनी एक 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 त्यांनी कन्सेप्ट चालू केलेला आहे उबेरवाल्यांनी की उबेर ब्लॅक, ब्लॅक उबेर म्हणून. सो बँगलोरमध्ये एक विषय काय चाललेला आहे, तर जेवढे पण एअरपोर्टचे पिकअप ड्रॉप आहेत ते सगळे काही उबेर त्यांच्या स्वतःच्या गाड्यांना देत आहे. त्यामुळे जे आपले बांधव आहेत, चालक मालक, ह्या लोकांना ते एअरपोर्टचे ट्रिपा भेटत नाही आहेत. सो त्याच्या संदर्भात काल त्या लोकांनी खूप अ, म्हणजे एक अ, आंदोलन, म्हणजे की त्यांनी जाऊन अ, उबेरचे ऑफिस वगैरे फोडलेलं आहे. अ, तर हे बघ- तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवतो. होतो. हे बघा, हे अशा प्रकारे काल त्यांनी अ, म्हणजे उबेरचं ऑफिस वगैरे अ, फोडून टाकलं आणि अक्षरशः उबेरच्या ऑफिसवाल्यांनी म्हणजे बंद करून त्यांनी ऑफिसमधनं पळ काढला डायरेक्ट. सो आज आजपासून जे उबेरच्या गाड्या चालायच्या तर ते गाड्या आज रस्त्यावर बिलकुल दिसत नाही ते. नाहीतर बेंगलोरच्या रोडवरती त्या गाड्या भरपूर दिसत होत्या आणि आज तर बिलकुल त्या गाड्या दिसलेल्याच नाही आहेत. एक पण गाडी ती दिसलेली नाही आहे. जी उबेरची कंपनीचे जे स्वतःच्या गाड्या आहेत ते गाड्या आज एक पण दिसलेल्या नाही आहेत. तर ह्याला म्हणतात ॲक्शन. सांगायचं आहे की जर महाराष्ट्रामध्ये पण जे चाललेलं आहे, मुंबई झालं, पुणे झालं, नाशिक झालं, तर ह्या ठिकाणी तुम्ही अलर्ट्स राहा की उबेरनी जे कन्सेप्ट आणलेली आहे ती लवकरात पुण्यामध्ये पण चालू होऊ शकते. जर पुण्यामध्ये चालू झाली, जे पुणे मुंबई वगैरे करणार आहेत ह्या लोकांसाठी खूप घातक ठरणार आहे. सो त्याच्यामुळं थोडंसं अलर्ट राहावा आणि अशा गोष्टींवरती अ, फक्त व्हिडिओ बनवून हे करून हे काही गोष्टी होत नसतात. सर, सगळे एकत्र या. जसे ही बांधव अ, जे बँगलोरमध्ये मी बघतो, हे ड्रायव्हर लोक जे आहेत, तर हे सगळे बांधव एकत्र येऊन त्या लोकांनी काल एवढा हंगामा केला की पार ऑफिसची तोडफोड केली त्यांनी, पार एवढ्यापर्यंत त्यांनी हे केलेलं आहे. तर अशा प्रकारामध्ये तुम्ही पण ॲक्शन रिॲक्शनमध्ये या थोडंसं आणि आपला जो हक्काचा आहे ते थोडंसं वाचवण्याचं हे आपल्या हातामध्येच आहे.
सो मी पण बँगलोरमध्ये पण माझे दोन गाड्या आहेत आणि पुण्यामध्ये पण माझी गाडी आहे. सो बँगलोरमध्ये माझा ड्रायव्हर नसल्यामुळे मी अ, बँगलोरला आलेलो होतो की बदलीवरती त्याच गाडींवरती माझ्याच. सो थोडंसं अलर्ट राहावा एवढं सांगायचं आहे.
ಎರಡನೇದು ಪ್ರಮುಖವಾಗಿ ಒನ್ ಸಿಟಿ ಒನ್ ಫೇರ್ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಈ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ಭಾರತ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ನ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವಂತಹ ಜಯಣ್ಣ ಅವರು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊತೆಲಿದ್ದಾರೆ. ಜಯಣ್ಣ ಅವರೇ, ಇವತ್ತಿನ ಮುತ್ತಿಗೆ ಏನಕ್ಕೆ, ಏನು ನಿಮ್ಮ ಆಕ್ರೋಶ ಅಂತ?
ಇದೊಂದು ಊಬರ್ ಕಂಪನಿ ಅನ್ನೋದು ದೊಡ್ಡ ಕಳ್ಳ ಕಂಪನಿ. ಇದು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಬಂದು ನಮ್ಮ ನೆಲದ ಕಾನೂನನ್ನ ಗೌರವಿಸದೇ ಇದ್ಮೇಲೆ ಇಂಥ ಕಂಪನಿ ನಮಗೆ ಬೇಡ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ತಾ ಇದೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಾವಿರಾರು ಜನ, ಹತ್ತರಿಂದ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಸಾವಿರ ಜನ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಫ್ಲೀಟ್ ಕಂಪನಿಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿ ತಗೊಂಡ್ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಕನ್ನಡದ ನೆಲದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂತಹ ಕನ್ನಡದ ಡ್ರೈವರ್ಸ್ಗಳಿಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಕೆಲಸ ಇಲ್ದಿದ್ದಂಗಾಗಿದೆ. ಮತ್ತೆ ಈ ಕನ್ನಡದ ಡ್ರೈವರ್ಸ್ಗಳನ್ನ ನಾಯಿಗಿಂತ ಕೀಳಾಗಿ ನೋಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಇದನ್ನ ಕೇಳೋಣ ಅಂತ ಬಂದ್ರೆ ನೋಡಿ, ಡೋರ್ ಹಾಕೊಂಡು ಕಳ್ಳರುಗಳಿದ್ದಾರೆ ಒಳಗಡೆ ಇದ್ದಾರೆ. ಒಬ್ಬ ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡುವನಾಗಿದ್ರೆ ಕೇಳ್ತಾನೆ, ನಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಏನಂತ ಕೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಮಗೆ ಪರಿಹಾರವನ್ನ ಕೊಡ್ತಾನೆ. ಎರಡು ವರ್ಷ ಆಗಿದೆ. ಫೆಬ್ರವರಿ ಮೂರನೇ ತಿಂಗಳು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಲ್ಲಿ.